नमस्कार, TRENDY VLOGS या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे tandulchi kheer. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे तांदूळ घेतलेले आहे. इथे मी लांब बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तुकडी किंवा कुठलाही सुगंधित तांदूळ आपण खीरसाठी वापरू शकतो. दहा मिनटं हे पाण्यात भिजत ठेवले होते. आता एका गाळणीमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर पाणी निथळून झाल्यानंतर एका सुती कपड्यावर पसरवून ठेवले. पंधरा मिनटं फॅनखालीच पसरवून ठेवले होते, म्हणजे हे आतलं जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकून जाणार. आता पंधरा मिनटानंतर हे आतलं पाणी पूर्णपणे सुकून गेलेलं आहे. तर आता हे जे तांदूळ आहेत ते मी भाजून घेणार आहे. तर एका पॅनमध्ये मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने तांदूळ भाजून छान असा रवा तयार करता येतो. ह्या तांदूळची खीर एकदम रवाळ आणि दाटसर येते आणि मस्त असे गुलाबी रंगाचे किंवा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचे आहे. मंद आचेवरच भाजायचे, जसं काही करायचे नाही, कारण की मस्त असे खरपूस भाजले गेले की tandulchi kheer खूप छान लागते. तर आता हे थोडं गार करायला ठेवलेलं आहे. गार करून झाल्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. बारीक करताना रवाळ बारीक करायचा आहे, जसा रवा असतो त्या पद्धतीने. तर आता मस्त असा रवा तयार झालेला आहे. आता हा जो तांदूळचा रवा आहे तो आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो आणि आपल्याला वाटेल तेव्हा खीर बनवू शकतो. तर इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तूप टाकून ड्रायफ्रूट्स आहे ते रोस्ट करून घेतलेले आहे आणि ते बाजूला काढून घेतले. खीरसाठी साखरचं प्रमाण ज्या वाटीने तांदूळचा रवा मोजला त्याच वाटीने सारख्या प्रमाणात साखर घ्यायची. तर इथे मी थोडी कमी घेतलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स मी बाजूला काढून घेते आणि त्याच पातेल्यामध्ये जो तांदूळचा रवा घेतलेला आहे तो एक ते दीड मिनिटापर्यंत भाजून घेतला. एका बाजूला पातेलीमध्ये मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. आता दूध जे आहे ते थोडं थोडं करून टाकायचं आहे, कारण की त्यामध्ये बिलकुल पण गठोडी किंवा लम्स नको राहायला म्हणून. तर इथे मी थोडं थोडं करून निम्मे दूध टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटरमधून अर्धं दूध मी वापरलेलं आहे. तर दुधामध्येच ही खीर छान शिजवली की मस्त अशी रवाळ आणि दाटसर येते. तर पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, सारखं ढवळत राहायचं आहे किंवा चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली तळाशी चिटकणार नाही. जाड तळाचं भांडं घेतलं की खाली लागत नाही खीर. तर इथे जी खीर आहे ती बनवताना मला दहा ते बारा मिनटं लागलेली आहे. छान असा जो तांदूळचा रवा आहे तो शिजेपर्यंत खीर शिजू द्यायची आहे. तर इथं घट्ट किंवा पातळ आपण ह्यामध्ये जर तुम्हाला जास्त दूध टाकायचं असेल तर टाकू शकतो. घट्ट पातळ आपल्याला हवी त्यानुसार बनवायची, पण थोडीशी दाटसर असली की ती खीर छान लागते. तर इथं जे रवा होता तो छान शिजून गेला. त्यानंतर शेवटी मी साखर टाकली. आता ह्यामध्ये ना वेलची पावडर टाकताना माझ्याकडून व्हिडिओ शूट करायचं स्किप झालं म्हणून ती स्टेप काही आली नाही आहे व्हिडिओ शूट करताना. आणि त्यामध्ये मी वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे अर्धी चमची, आणि जे ड्रायफ्रूट्स रोस्ट केले होते ते टाकले, आणि जे केसरचं दूध आहे दोन चमची दुधामध्ये कोमट दुधामध्ये मी केसर मिक्स करून ठेवली होती तर तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. तर केसरमुळे सुद्धा खीरला चव छान येते आणि रंगसुद्धा छान येतो. तर आता ह्या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करून दिली आणि मस्त अशी दाटसर खीर तयार झालेली आहे.
माझ्या सासूबाई नेहमी या पद्धतीनेच बनवतात आणि चवीला खूप छान लागते. तुम्ही जर या पद्धतीने बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सुद्धा सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप आभार.